वरच
हा जरा घ्या जरा वरा लागते, वरा जरा जरा घ्या लागते.
कुस्ती झाली की मग माती ओढून
सेमी फायनल आहे, ही कुस्ती झाल्यानंतर.
हा सेमी फायनल म्हणून हे यांची कुस्ती झाली ना ओढून येतो.
जान्हवी सेमीफायनल होणार.
तानाजी, तानाजी हा फायनलमध्ये गेला. होय होय, फायनलमध्ये प्रवेश केला. संध्याकाळी फायनल. ओके, अभिनंदन. हाय हाय. <laughs> ठीक. <laughs> अहो त्याच्यावर फोन केला होय तुम्हाला. हा हॅलो, वस्ताद ते ढेरेचं वस्ताद, पालक बी नाही वस्ताद बी, बाबा बी त्याचा निपुंडे जाऊ गरीब आहे हो एकदम. जॉईन झालं म्हटल्यावर कंटिन्यू झालं, एनर्जी कमी आहे. हा बोला की, बोला की. होय होय, तिथं आहे कुस्ती आता माझ्यासमोरच झाली. होय, 5ला साधारण 5 वाजता. हां ठीक आहे, ओके. हां
65 किलो तयार आहे या कुस्तीनंतर सूरज कोकाटे पुणे विरुद्ध निखिल पवार लातूर. पहलवान तयार राहा कारण ऊन होत आहे ज्यादा.
हा 4 4 हे सोडून
पहिला समाप्त. स्कोर आहे 0-1, रेड 0 ब्लू 1.
74 92च्या 2.
विजय पहलवान 1-2 साठी लढणार, हरणारे पहलवान 3-4 साठी लढणार आहेत. त्याची कृपया स्पर्धक पहलवान त्यांचे वस्ताद नोंद घ्या.
रणवाद्य शिवकालीन याला वाद्य म्हणतात. स्वतंत्र अशी व्यवस्था छत्रपती शिवरायांनी खासबाग मैदानामध्ये हलगी वादनासाठी केलेली आहे. खासबाग मैदानाचं स्ट्रक्चर खरोखरच कुठेही बसल्यानंतर कुस्ती दिसू शकते अशी व्यवस्था केलेली आहे. कृष्ण आणि चाणूराच्या कुस्तीसाठी कंसानं जे मैदान बांधलं ते मैदान आणि छत्रपती शिवरायांनी बांधलेलं मैदान यामध्ये फरक एवढाच आहे की कंसानं जे बांधलेलं मैदान आहे ते अशा प्रकारे मध्ये असतं आणि मान वरती करून कुस्ती बघावी लागते. खासबाग मैदानामध्ये मात्र मान खाली करून कुस्ती बघता येते, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे. झोला देण्याचा सुंदर प्रयत्न केलेला आहे. रमेशला अजूनही गुणाची नोंद नाही. टांग मारण्याचा प्रयत्न अतुलचा. अशा तुफानी लढती शाबास डेंजर केलेल्या अतुलनं. भारंदाज, सुंदर भारंदाज कुस्ती गेली झोनच्या बाहेर. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. तुफानी लढती आणि खरोखरच समाधान वाटाव्या अशा लढती आपल्याला पाहायला मिळत आहेत. क्वार्टर फायनल, सेमी फायनल आणि सायंकाळच्या सत्रामध्ये या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम लढतीच्या फेरीला प्रारंभ होणार आहे. कोण होणार सेना केसरीचा मानकरी याचा फैसला सायंकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळणार आहे. अशा या चित्तथरारक लढती पाहायला मिळण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलेलं आहे ते प्रमोद नाना भानगिरे साहेब यांच्या अथक प्रयत्नामुळे या ठिकाणी या कुस्त्या पाहायला मिळत आहेत. ही कुस्ती वाढली पाहिजे
इराणी डावाची पकड पहा. लाल 5 निळा 2.
आणि परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
महाराष्ट्राला आपल्या पुणे जिल्ह्याला दरवर्षी पदक मिळवून देणारा निखिल कदम आणि तोडीस तोडसा निलेश हिरगुडे, कोल्हापूरचा तुफानी मल्ल आणि घोट्यात पट.
अक्षय चव्हाण आखाडे जोड्या लाल पट्टी बांधा. राकेश तांबोळकर कोल्हापूर.
पूर्वीच्या काळामधली कुस्ती आणि आताची कुस्ती, स्पर्धेतली कुस्ती आणि मल्लविद्येची कुस्ती. पूर्वीच्या काळी 2-2 2.5-2.5 तास काही कुस्त्या चालल्या, त्यावेळेला नियमाचं बंधन नव्हतं. ही मैदानी कुस्ती आणि या ठिकाणी ही चालू असणारी स्पर्धेतली कुस्ती आहे. 2016 आणि 2020च्या ऑलिम्पिकमध्ये कुस्ती टिकली, त्याचं काय एकमेव कारण कुस्ती करणारे 171 देश आहेत आणि त्या प्रतिनिधींची मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये 97 देशाचे प्रतिनिधी हजर होते आणि 97 पैकी 49 देशांनी या ठिकाणी कुस्ती टिकली पाहिजे याच्या बाजूने मतदान केलं. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सर्वांचं भाग्य आहे की 2016 आणि 2020च्या ऑलिम्पिकमध्ये कुस्ती टिकली, याचं कारण एकच आहे. आणि संपलेल्या अतिशय प्रेक्षणीय कुस्तीमध्ये हिंगवले अंतिम फेरीमध्ये प्रवेश. 65 किलो सूरज कोकाडे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये. जरा माती ओढून
स्कोरशीट द्या सर.
पुढचे पैलवान तयार आहे भरत पाटील कोल्हापूर विरुद्ध Saddam Shaikh Kolhapur. Be ready to play.